बाबा आई रोजच जा करते हो.
मग काय भाजीपाला आणायचा का?
हो.
बर, जातो आता मी हिंगोलीला आणि त्या लोकांचं जीवन कसं असते ते पण विचारतो आणि भाजीपाला पण आणतो. मग चला जाऊ का आता?
हो. हो.
बर, त्यापूर्वी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. काय बोललं जातं, कसा आवाज दिला जातो त्यावर?
घ्या मामा, या मामा, घ्या मामा, कमी भाव लावते मामा. कमी भाव म्हणलं की मामा येतात आणि माल घेतात.
सर्वांना आवडते ती म्हणजे भाजीपाला. जेवणात रोजच्या आपल्या रुची आणणारं भाजीपाला. परंतु ही भाजीपाला विक्रेते यांचं जीवन कसं असते त्याविषयी आपण समजून घेणार आहोत. अं, या ठिकाणी आपल्यासोबत मावशी आहेत. मावशी, अं, तुमचं नाव काय?
मीना बबनराव वाघ, राहणार हिंगोली, मंगळवार बाजार.
बर बर बर. किती वर्षापासून या व्यवसायात आहात?
सव्वीस वर्षापासून.
बर. अनुभव कसा आहे तुमचा? काय वाटतंय की सकाळी जे भाजीपाला विक्री घेता तुम्ही, कुठून घेता, कसा घेता,
हो. बिटातून माल घ्यायचा आणि विकायचा.
किती वाजता उठता एखादी?
सकाळी पा चार वाजता उठते, कधी पाच वाजता उठते.
बर
सात वाजल्यापासून सात वाजता.
बर. त्याच्यानंतर काय काम असते नंतर?
माझी म्हणजे घरी स्वयंपाक पाणी करायचं, पूजा पाठ करायची, नंतर बाजारावर यायचं, माल घ्यायचा आणि माल विकायचा.
हा. बर. भाजीपाला घेतल्यावर त्याचं काही अं, छाननी वगैरे कसं करावं लागते?
हा, थोडा काही फार मार उरलायला ठेवून देते.
बर
नफा नफा जे काय उरल ते शंभर दोनशे त्याच्यावर घर चालवते.
बर.
हो.
तर मला सांगा, अं, तुमचं शिक्षण वगैरे किती झालेलं काय?
माझं शिक्षण आठवी झालेलं आहे.
आठवी झालेलं.
बारावी आहे शिक्षण.
अं, या व्यवसायात उतरण्याचं नेमकं कारण काय? म्हणजे काय वाटलं की शिक्षण झाल्याच्या नंतर, बारावी झाल्याच्या नंतर?
अं, शेतीला पूरक व्यवसाय आहे भाजीपाला म्हणजे.
बर बर.
अं, आणि शिक्षण झाल्याच्या नंतर अं, नोकरी नसल्यामुळं या व्यवसायामध्ये आलो.
या व्यवसायात आला. झालेलं.
हो.
सव्वीस वर्षापासून याच्यातच आहात.
हो.
बरं. मुलाचे शिक्षण वगैरे कसे होते?
मुलाचे मी शिक्षण शिकवलं पंधरावी, कॅम्प्युटर टायपिंग झालेले मुलाचा मुलगा पोलीस मध्ये लागला.
बर. पोलीस मध्ये लागला. बापरे.
हो, याच व्यापारावर मी मुलगा शिकवला आणि त्याला सर्व्हिसला लावला.
बर.
हो.
अं, मालक वगैरे क-
मालक अं, खूप पिणारे होते, ते तीन वर्षापासून वारले.
बर. तीन वर्ष झाले.
हो.
अं, भाजीपाल्याचा व्यवसायावर मुलाचं शिक्षण झालं.
मुलाचं शिक्षण झालं, घर परिवार सगळा त्याच्यावरच चालवलेला आहे.
मुलगी वगैरे?
एक मुलगी आहे, दोन मुलं आहेत. एक मुलगा आचारी आहे, एक मुलगा पोलीस मध्ये आहे.
बर. शिक्षण वगैरे, अं, मुलीचं लग्न वगैरे?
हा. लग्न, मुलीचं लग्न झालं, एका मोठ्या मुलाचं लग्न झालं. मुलगा मोठा आठवी शिकलेला आहे, मुलगी नववी शिकलेली आहे.
बर.
लहाना मुलगा पंधरावी झाला.
तर या व्यवसायात बरेच दिवसाचे आहात तुम्ही.
हो.
भाजीपाला ज्यावेळेस आपण टमाटे वगैरे विक्री करतो त्यावेळेस जे लोकांना आकर्षित करण्याकरता, म्हणजे आकर्षण करण्याकरता नेमकं काय बोललं जातं, कसा आवाज दिला जातो त्यावेळेस?
हो. घ्या मामा, या मामा, घ्या मामा, कमी भाव लावते मामा. कमी भाव म्हणलं की मामा येतात आणि माल घेतात.
बर. टमाटे वगैरे कसं कसं असं?
टमाटे, भेंडी, गोबी, कद्दू घ्या मामा, या मामा, घ्या मामा, या मामा असं म्हणावं लागते.
बर.
तेव्हा मग माणसं घेतात.
लोक
हो, कमी भाव दिला तर येतात, नाही तर आपलं पुढेच पळतात.
बर. पळून जात.
हो.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब
भाव घेताना कसं ठरलं जातं ते म्हणजे?
हा मामा घ्या ना दहा रुपये पाव.
हा.
नाही मामा म्हणते पंधराचा अर्धा लाव, मग द्यावंच लागते,
बर. घेतातच काय
घेतात मग. असं करून करून माल कमी जास्त करून विकते.
विक्री करावं. अं, एखाद्या वेळेस आता नुकसान वगैरे होते का त्याच्यात?
आणि नुकसान तर होणारच, एका दिवशी नाही माल विकल्या तर नुकसान होतेच.
नुकसान होते ना, पाऊस आला, ग्राहक नसलं तर नुकसान पण होते. अवकाळी आलं, गारपीट आली किंवा अं, हवा आली, मार्केटला गिऱ्हाईक येत नाही, तेव्हा नुकसान पण होते.
हम्म. बर.
माल विकला तर नाही होत.
बर.
हं, अशा प्रकारे धंदा आहे, सात लाख आहे.
बर.
कधी शंभर बी उरतात, कधी पाचशे बी उरतात, त्याचं काही नाही.
बर. हा. आता लॉकडाऊनच्या वेळेस बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की किराणा दुकानदारांनी कमाई केली, आपल्या भाजीपाला विक्रेत्याने कमाई केली, हे खरं आहे का हो?
काय झालं कुठं खाऊन पिऊन बराबर आहे बाबा.
बर.
हो.
असं काही नाही.
काही नाही.
बर.
लॉकडाऊन झालंय बेकार गेला.
बर.
<laughs> लॉकडाऊन मध्ये म्हणजे इथं जा तिथं जा, फिरून विका, गाडीवर मोटरसायकलवर फिरून घरोघरी विकला.
हा. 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 बर.
कारण टायमिंग कमी होती लॉकडाऊन मध्ये, फक्त आठ ते अकरा टायमिंग होता.
हा. हो.
तीन घंट्यामध्ये माल विकत नसत, त्यामुळे फिरून विकावं लागत आहे.
हो, खरंच आहे.
बर.
लॉकडाऊन मध्ये बऱ्याच जणांनी कमाई केलेली,
बर.
पण आमच्या मुलांना आम्हाला घराच्या बाहेर निघू दिलं नाही, कारण की दोन पेशंट होते आमच्या घरात, सासूबाई आणि मालक.
बर. बर.
हे कमजोरी होती त्यांच्या अंगात, म्हणून लोक म्हणायचे की बाबा यांना काय लॉकडाऊन मध्ये झालं का कोरोना गिरोना, त्यामुळे मला घराच्या बाहेरच पडायचं काम नाही पडलं, मी घरीच रा- आराम केला.
बर. हम्म. बर.
हो.
आता भाजीपाला जो आहे तो शेतकऱ्याकडून येतो. शेतकऱ्यांची मेहनत कशी असते हो?
शेतकरी आणतात माल मार्केटला, विकतात, कधी कमी भाव मिळते, कधी जास्त भाव मिळते, कधी काहीच घडत नाही, फेकून द्यावं लागते माल.
बर.
हो, शेतकऱ्यांना तर मेहनतीशिवाय फळ मिळतच नाही.
बर.
शेतकऱ्यांनाही तोडावं लागते, आणावं लागते. इथं कधी शंभरला जाते कॅरेट तर दोनशे रुपये मजुरी द्यावं लागते.
बर.
शेतकऱ्यांची परेशानीच आहे. ज्यावेळेस आम्हाला कमी कमी भाव भेटते त्यावेळेस सरकार शेतकऱ्यांची नुकसानच होते.
हम्म. बर.
ज्यावेळेस आम्ही थेट भाव विकते शेतकऱ्याचा माल, तेव्हा आम्हालाही उरतात, त्यांनाही उरतात.
आता शेतकऱ्याचा जो माल आहे किंवा आपण जो विकतो याच्यात खरंच शेतकऱ्याची मेहनत, तुमची मेहनत असेल. भाजीपाला घेताना एखादा जर मॉल असेल मोठ्या सिटीत तर त्या ठिकाणी लोक जेवढा म्हणलं तेवढा भाव देतात.
हो,
याच ठिकाणी असं का होतं?
आपल्या हिंगोलीतच ही पद्धत आहे.
बर
गिऱ्हाईक भाव केल्याशिवाय कोणताही माल घेतच नाही.
बर
श्रीमंत असो, गरीब असो, कोणी असो, फक्त भाजी मंडीतच भाव आहे, बाकी इतर कुठंच भाव नाही.
हम्म.
मेडिकल वरच्या बाजारात जा, आहे का भाव?
बर.
भाजी मंडीतच भाव आहे फक्त. काही असलं की भाजी मंडी दहाचा माल पाचला, पाचला माल पंधराचा अर्धा तरी मागतील, पण मागतीलच.
आता हे भाजीपाला विक्रेते आहात तुम्ही, याच्यावर घरचा व्यवहार किंवा घर अशा गोष्टी आपल्या ज्या गरजू गोष्टी आहेत ते शक्य होतात का?
आता करावंच लागते.
बर
माझा तर संसार बारीकीचा होता.
बर
मी दहा रुपये खर्च करत नव्हती. दहा रुपये चोळी बांगडी मला माहित नाही तरी सगळं माहेरचं होतं म्हणून माझं कसं तरी धकलं.
बर.
दोन मुलाचे शिक्षण झाले, मुलीचं लग्न झालं, एका मुलाचं लग्न झालं. या पद्धतीने मी कष्ट करून मग मोठा मुलगा हाताखाली आला, त्याची माझी दोघांचं जमलं. हा, असा मी व्यवसाय केला.
बरेच वर्ष याच्यात गेले तुमचे,
बस, माझे सव्वीस वर्ष गेली याच्यात,
अर्ध आयुष्यच गेले.
अर्ध आयुष्य गेलं, पण मी खाऊन पिऊन सुखी आहे. मी दुसरं काहीच घेतलं नाही, खाऊन पिऊन राहील.
मालकाची साथ कशी होती याच्यात?
मालकाची साथ नव्हती म्हणून तर मागं राहिली. मालकाची साथ जर असती मी खूप मोठी झाली असती, पण मालक बरोबर नव्हते म्हणून माझी काही साथ बसली नाही बरोबर. तरी पण मी मालकाला सोडलं नाही. व्यसनी होते पण तरी मालकाला सोडलं नाही. मी म्हणलं जिंदगी जगायची तर तुमच्यासोबतच जगायची. मी दासीची राणी म्हणूनच त्या मालकाजवळ राहिलेली आहे. हो,
खूप खूप कष्ट घ्यायला लागले.
खूप कष्ट केले आणि खूप कष्टाचं जीवन गेलं, आणि आता बी माझे कष्ट चालूच आहे. मी काही माझा व्यवहार सोडला नाही. अशा पद्धतीने मी व्यापार करते.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
ह्या होत्या मावशी आणि भाजी विक्रेते यांचं जीवन खूप कठीणाईचं आहे. आपण पाहू शकता की जो भाजीपाला आहे तो मार्केटला सकाळी हरस येथून कनेक्ट करावा लागतो, त्याच्यानंतर त्याची छाननी करावी लागते आणि गिऱ्हाईक ज्या पद्धतीने मागते त्या पद्धतीनं हे विक्री करावं लागते. एखाद्यास मोठ्या प्रमाणात नुकसान बी होते. तर अशा प्रकारे हे भाजीपाल्याचं विक्रेत्याचं जीवन आहे.